Haveli तालुक्यातील शिंदवणे ग्रामपंचायत हद्दीत घरगुती वादातून चिडलेल्या जावयानं सासू आणि पत्नीवर कोयत्याने हल्ला केल्याची घटना घडली. या घटनेत सासूच्या हाताला मोठी जखम झाल्याची माहिती समोर आली. आज 21 एप्रिलला दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास ही घटना शिंदवणे हद्दीत घडली. प्रमोद बाळासाहेब आमले असं मारहाण केलेल्या जावयाचं नाव, तर संगीता मच्छिंद्र महाडिक असं वार झालेल्या सासूचं नाव असून प्रियंका प्रमोद आमले असं त्याच्या पत्नीचं नाव. या दोघींना दगड, विटा आणि कोयत्याने आमले याने मारहाण केली. दोघींनाही उरुळी कांचन येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार प्रमोद आमले आणि प्रियंका आमले यांचा विवाह झाला होता. तरी मागील काही दिवसांपासून पत्नी प्रियंका ही नांदत नव्हती. आज सोमवारी दुपारी जावई प्रमोद हा येताच पिशवीत कोयता घेऊन आला होता. यावेळी घरी आला असता सासू, पत्नी या तिघांमध्ये घरगुती वादातून भांडणे सुरू झाली. दरम्यान यावेळी जावई प्रमोद आमले यानं शेजारी पडलेल्या दगड विटाने सासू आणि पत्नीला मारहाण सुरू केली. यावेळी पिशवीत आणलेला कोयता बाहेर काढून त्यानं सासूवर हल्ला केला. यावेळी सासूनं वार हवेत झेलताना त्यांच्या हाताला मोठी दुखापत झाली. या घटनेत सासूला गंभीर दुखापत झाली असून दोघींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.